मित्रांनो, सामाजिक व शैक्षणिक आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी जात प्रमाणपत्र म्हणजेच ज्याला आपण caste certificate म्हणतो हे फार महत्त्वाचं प्रमाणपत्र आहे. जर विवाहित महिलेला जर या ठिकाणी सामाजिक किंवा शैक्षणिक आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर बरेच ठिकाणी caste certificate हे मागितले जाते. शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल किंवा मग इतर काही क्षेत्रामध्ये सुद्धा या प्रमाणपत्राचं फार वेळेस मोठ्या प्रमाणात काम पडत असते. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण हेच विवाहित महिलेचं caste certificate कशा पद्धतीने काढलं जाते याबद्दलची माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपले जे कोणी ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online. राज्यामध्ये राज्य लोकसेवा हक्क अधिनियम कायदा दोन हजार पंधरा नुसार राज्यातील नागरिकांना प्रत्येक शासकीय सेवा जी आहे ते घरबसल्या प्राप्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आपले सरकार सेवा पोर्टलची निर्मिती करण्यात आली होती आणि या पोर्टलच्या माध्यमातून जे कोणी ज्यांना थोडीफार माहिती आहे, ज्या नागरिकांना सेतूवरती जाणं शक्य नाही अशा नागरिकांसाठी वेळेची व पैशाची बचत व्हावी या उद्देशाने जे काही आपले सरकार सेवा पोर्टल आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. बऱ्याच मोठमोठ्या शहरामध्ये सेतूवरती जाणं शक्य नाही आहे, दूर दूर असतात भरपूर, त्याच्यामुळं हे आपले सरकार सेवा पोर्टलची या ठिकाणी निर्मिती करण्यात आली होती. तर आता आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही तुमचं जे काही जात प्रमाणपत्र असेल या ठिकाणी विवाहित महिलेसाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे एकूण तुम्ही दोन पद्धतीने जे आहे ते या ठिकाणी अर्ज करू शकता जात प्रमाणपत्रासाठी. एक तर या ठिकाणी सेतू सुविधा केंद्र असेल, आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन अर्ज करू शकता आणि दुसरे जे आहे ते आपले सरकारचं जे काही पोर्टल आहे सिटीजन पोर्टल या ठिकाणी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. दोन्ही ठिकाणी प्रोसेस सेम आहे. तर या ठिकाणी दोन प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. तर आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपले सरकार सेवा पोर्टलवरून घर बसल्या कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता लवकरच जे आहे ते राज्य सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आलेली आहे की आता व्हॉट्सअपवरती सुद्धा तुम्हाला या सुविधेचा लाभ घेता येणार आहे. सेवादूतची सुद्धा या ठिकाणी नियुक्ती करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची विविध आपण त्याच्या संदर्भात सुद्धा अपडेट घेतलेली होती. अशा याच्यामध्ये आता बदल होऊन म्हणजे याच्यामध्ये नवनवीन अपडेट्स येणार आहे. तुम्हाला घरबसल्या सुद्धा सेवा प्राप्त करता येईल किंवा मग स्वतः सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता, व्हॉट्सअपवरून सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. अशा पद्धतीच्या यामध्ये येत्या काही काळामध्ये नवनवीन अपडेट्स येणारच आहे. तर ते येतील तेव्हा आपण त्याच्या संदर्भातले सुद्धा व्हिडिओ पाहणारच आहोत. परंतु आता या सध्याच्या केसमध्ये जे आहे ते कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या सरकार सेवा पोर्टलवरून अर्ज करावा लागतो आणि याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी अर्ज कशा पद्धतीने करायचा जातं प्रमाणपत्रासाठी ही याची माहिती सांगणार नाही. या अगोदर आपण ऑलरेडी दोन ते तीन व्हिडिओ पाहिलेले आहे, आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहून अर्ज करू शकता. अर्ज करण्याची प्रोसेस सेम आहे, फक्त याच्यामध्ये काही गोष्टीचा बद काही गोष्टी विवाहित महिलेच्या केसमध्ये बदल होतात, तर त्याचबद्दलची डिस्कस आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, आपले सरकार सेवा पोर्टलवरून जर एखाद्या विवाहित महिलेचं तुम्हाला जर जात प्रमाणपत्र काढायचं असेल तर अशा केसमध्ये ते जे अर्जदार जे आहे त्यांच्या वडिलाच्या नावाने आपल्याला अर्ज करावा लागतो. त्यांचे वडील नसतील तर त्यांच्या आईच्या नावाने, जे कोणी संबंधित महिला आहे त्यांच्या आईच्या नावाने तुम्हाला अर्ज करावा लागतो. यासाठी सर्वात आधी जे काही आपले सरकार सेवा पोर्टल आहे या पोर्टलवरती त्या संबंधित महिलेच्या वडिलाच्या नावाने किंवा त्यांच्या आईच्या नावाने अकाउंट तयार करायचं आहे. अकाउंट कशा पद्धतीने तयार केलं जाते याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओची सर्व व्हिडिओची एकत्रित प्लेलिस्ट आहे, खाली तुम्हाला मिळून जाईल.
अकाउंट तयार केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावा लागतो. अर्ज करत असताना जे काही ॲप्लिकंट आहे म्हणजे त्या संबंधित महिलेचे वडील किंवा आई त्यांच्या तुम्हाला डिटेल्स या ठिकाणी भरावी लागते. ॲप्लिकंट डिटेलमध्ये, रेसिडेन्शियल डिटेलमध्ये सुद्धा त्यांची माहिती भरावी लागते. कास्ट डिटेलमध्ये जी काही कास्ट असेल संबंधित महिलेची ते कास्ट तुम्हाला सिलेक्ट करावी लागते. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप माहिती भरत जावी लागते. हे संपूर्ण माहिती आपण ऑलरेडी पाहिलेली आहे म्हणून मी पुन्हा ही माहिती तुम्हाला इथे सांगणार नाही आहे. फक्त जी काही महत्त्वाची माहिती आहे म्हणजे अर्ज कसा करायचा त्या व्हिडिओमध्ये सर्व डिस्कस केलेला आहे. सेम प्रोसेस आहे, फक्त जे काही महत्त्वाचे बदल कोणकोणत्या ठिकाणी होणार आहेत ते सांगत आहे. या ठिकाणी कास्ट सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला पुढे बेनिफिशियरी इन्फॉर्मेशन टाकावी लागते. बेनिफिशियरी इन्फॉर्मेशन सिलेक्ट करताना जी काही रिलेशन आहे रिलेशनमध्ये तुम्हाला इथे डॉटर डॉटर ऑप्शन सिलेक्ट करून ज्या महिलेसाठी अर्ज करा ज्या ठिकाणी जे काही जात प्रमाणपत्र आपण काढणार आहोत त्या महिलेचं संबंधित त्या ठिकाणी नाव टाकावं लागते, इंग्लिशमध्ये मराठीमध्ये. ते नाव टाकणं झाल्याच्या नंतर पुढे यायचं आहे. मग तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत कास्ट संद कास्ट संदर्भात, कास्ट क्लेम करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत याबद्दलची तुम्हाला यस नो करून माहिती द्यावी लागते. जसं की उदाहरण म्हणून जर घेण्याचं झालंच रेसिडन्स प्रूफ म्हणून तुमच्याकडे कोणतं डॉक्युमेंट्स आहे तर ते यस करायचं आहे आणि खाली एक बॉक्स येतो, या बॉक्समध्ये तुम्हाला ration card, electric bill, voter card अशा पद्धतीने तुम्हाला ते माहिती टाकावी लागते. अशा पद्धतीने तुम्हाला काही ऑप्शन येतात, यस नो करून तुम्हाला पुढे जावं लागते. त्यानंतर खाली आल्याच्यानंतर तुम्हाला जे काही रिझन विचारत आहे तुम्ही हे caste certificate कशासाठी काढत आहे, यामध्ये तुम्ही एज्युकेशन टाकू शकता किंवा मग एखाद्याला गव्हर्नमेंट सर्व्हिससाठी काढायचं असेल तर गव्हर्नमेंट सर्व्हिस किंवा मग अदर ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता, तिथे माहिती टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही ॲप्लिकंट फॉर्म आहे तो भरावा लागतो. पद्धतीने मित्रांनो स्टेप बाय स्टेप तुम्हाला जे काही माहिती आहे ते भरून घ्यावी लागते. पुन्हा एकदा सांगतो, ॲप्लिकंट हे जे काही संबंधित महिला आहे त्यांचे वडील असतील किंवा आई असतील, त्यानंतर त्याच्यामध्ये ॲप्लिकंटची डिटेल येणार आहे आणि जी काही बेनिफिशियरी ऑप्शन आहे बेनिफिशियरीमध्ये त्या संबंधित महिलेची, विवाहित महिलेची या ठिकाणी ठिकाणी जी काही डिटेल आहे ती येणार आहे. वडिलाच्या नावानेच अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता महत्त्वाचा जे काही पॉईंट्स आहे तर मित्रांनो आता महत्त्वाचा जे काही पॉईंट्स आहे डॉक्युमेंट अपलोड. डॉक्युमेंट अपलोड करत असताना आता ॲप्लिकंट जे आहे ते फादर आहे आणि बेनिफिशियरी डॉटर आहे, त्यामुळं आता जे काही ॲप्लिकंटचं proof of identity, proof of आयडेंटिटीमध्ये जे काही संबंधित महिलेच्या वडिलाचं आधार कार्ड असेल ते त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावं लागेल. त्यानंतर proof of address, proof of ॲड्रेसमध्ये जे काही रेशन कार्ड आहे संबंधित महिलेच्या वडिलाचं त्या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर दुसरं तुमच्याकडे रेसिडन्स प्रूफ असेल, वोटिंग कार्ड वगैरे एक्स्ट्रामध्ये तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला पुढे ऑदरचे तीन प्रकारचे ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील. तीन प्रकारच्या ऑदरच्या ऑप्शनमध्ये एक नंबर जे काही पहिल्या नंबरचा ऑदरचा ऑप्शन आहे त्या ठिकाणी सेल्फ डिक्लेरेशन अपलोड करायचं आहे. याचा फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला खालीच तिथेच मिळून जातो. त्यावरती तुमचं जे काही विवाहित महिलेचे वडील आहेत त्यांचा फोटो चिटकून त्यांची माहिती भरावी लागते आणि त्या ठिकाणी तो अपलोड करावा लागतो पहिल्या ऑर्डरमध्ये. त्यानंतर दुसरा ऑर्डरचा जे काही ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुम्ही एकतर टी सी अपलोड करू शकता, जी काही विवाहित महिला आहे त्याची त्यांची, आणि जी काही तिसरा ऑप्शन आहे या ठिकाणी विवाहित महिलेचं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट हे अपलोड करू शकता. अशा पद्धतीचे ते तीन ऑप्शन झाले ऑर्डरचे. त्यानंतर पुढचं आहे, याचमध्ये तुम्हाला एक फोटोसुद्धा अपलोड करावा लागणार आहे, आठ वीट आणि दोनशे दहा हाईट असलेला फोटो. तर या ठिकाणी ॲप्लिकंटचा फोटो अपलोड करावा लागतो. फोटो अपलोड करत असताना लाईव्ह फोटो अपलोड करण्याचा प्रयत्न करा. सेल्फी कॅमेरामध्ये फोटो काढायचा आणि तो अपलोड करायचा व्यवस्थित साईजमध्ये करून. जे काही विवाहित महिलेचं वडील आहेत त्यांचा फोटो त्या ठिकाणी लागणार आहे.
अशाच पद्धतीने मित्रांनो आता जे आहे ते तुमचे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट झालं, सेल्फ डिक्लेरेशन झालं किंवा मग जे काही बेनिफिशियरी आहे त्यांची टी सी झाली, त्यांचा फोटोसुद्धा अपलोड झाला, चार प्रकारचे डॉक्युमेंट झाले. त्यानंतर आता मित्रांनो विवाहित महिलेचं caste certificate काढत असताना एक महत्त्वाचं म्हणजे ॲफिडेविट तुम्हाला जोडावं लागते. ॲफिडेविट म्हणजे एक असं या ठिकाणी घोषणापत्र असते की जे काही दोन नावं महिला आहे म्हणजे सासरचं नाव महिलेचं वेगळं असते आणि या ठिकाणी म माहेरचं नाव जे आहे ते म्हणजे डॉक्युमेंटवरती जे काही नाव असते टी सीवर वगैरे ते नाव वेगळं असते. ते हे दोन्ही नावाच्या व्यक्ती एकच आहे, अशा एकच आहे हे सिद्ध करणारं जे काही घोषणापत्र किंवा आपण ज्याला ॲफिडेविट म्हणतो हे तुम्हाला ॲफिडेविट जोडावं लागते. पूर्वी तुम्हाला या ठिकाणी बॉन्डवरती हे मागत होते, परंतु आता निर्णय घेण्यात आलेला आहे, जी काही स्टॅम्प ड्युटी आहे ती रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही साध्या कागदावरती सुद्धा जे काही साधा घोषणापत्र सुद्धा लिहून जरी दिलं तरी सुद्धा त्यांना आता अप्रूव्ह करण्याची तशा पद्धतीच्या सूचना आलेल्या आहेत. तर हे ॲफिडेविट तुम्हाला जोडावं लागते. मग याच्या ॲफिडेविट नसेल तर मग तुम्हाला दुसरं जे आहे ते गॅजेटसुद्धा तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. हे अशा पद्धतीचं आहे गॅजेट किंवा मग या ठिकाणी ॲफिडेविट, हे दोन कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. आणि हे ॲफिडेविट किंवा गॅजेट हे कोणाचं राहील तर हे बेनिफिशियरीचं राहील, म्हणजे ज्या महिलेचं तुम्ही caste certificate काढत आहात त्या महिलेचं हे ॲफिडेविट किंवा गॅजेट इथे राहणार आहे. पुढचा डॉक्युमेंट म्हणजे या ठिकाणी जी काही वडिलाची कोतवाल बुकाची नक्कल आहे, संबंधित जी काही महिला आहे त्यांच्या वडिलाची कोतवाल बुकाची नक्कल त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावी लागेल. तिथे ऑप्शन आहे आणि कोतवाल बुकाची नक्कल अपलोड केल्यानंतर एक वंशावळचा दाखला मिळतो. वंशावळच्या दाखल्याचा जे काही फॉर्मॅट आपल्या टेलिग्राम ग्रुपला आपण शेअर केलेला आहे तो त्याच्यावरती माहिती भरून वंशावळची ते या ठिकाणी जी काही सक्षम अधिकारी असेल किंवा मग एखादा पदावर असणारा व्यक्ती असेल, जसं की तलाठी असेल किंवा मग नगरसेवक असेल, सरपंच असेल, त्यांचा त्याच्यावरती शिक्का घ्यावा लागतो पोलीस पाटीलचा आणि ती काही संबंधित वंशावळ ती त्या सर्टिफिकेट काढत असताना अपलोड करावी लागते. हे कोतवाल बुक आणि वंशावळचं हे झालं, ज्याला आपण फॅमिली ट्री सुद्धा म्हणतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. पुन्हा एकदा सांगतो कोणकोणते डॉक्युमेंट इथे तुम्हाला लागणार आहेत. एक नंबरला जे काही सुरुवातीला आपण जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट अपलोडच्या स्टेपमध्ये याल तीन नंबरच्या, तेव्हा तुम्हाला सुरुवातीला जे आहे ते फोटो अपलोड करायचा आहे ॲप्लिकंटचा, म्हणजे जी काही विवाहित महिला आहे त्यांच्या वडिलाचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर सेकंड नंबरला आहे प्रूफ ऑफ आयडेंटिटी, म्हणजे वडिलाचा आधार कार्ड अपलोड करायचा आहे विवाहित महिलेच्या. त्यानंतर प्रूफ रेसिडन्स प्रूफमध्ये तुम्ही या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड करू शकता. आधार कार्ड फोटो झाला, आधार कार्ड झाला, रेशन कार्ड झालं. त्यानंतर पुढे आहे ऑदरचे तीन ऑप्शन. ऑदरच्या तीन ऑप्शनमध्ये पहिल्या ऑदरमध्ये सेल्फ डिक्लेरेशन अपलोड करायचं आहे, जे काही महिलेच्या वडिलाच्या नावाने सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्म भरून अपलोड करायचा आहे. सेकंड ऑदरमध्ये तुम्ही दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट जी काही महिला आहे संबंधित त्या महिलेचं तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर दुसरा आहे या ठिकाणी टी सी आणि पहिल्या याच्या डिक्लेरेशन पहिल्या ऑर्डरमध्ये, दुसऱ्या ऑर्डरमध्ये जे आहे दहावीचा बोर्ड सर्टिफिकेट अपलोड करू शकता आणि तिसऱ्या ऑर्डरमध्ये जे आहे ते टी सी महिलेशी संबंधित अपलोड करू शकता. हे आल्याच्यानंतर मी तुम्हाला एक ॲफिडेविट सांगितलं आहे, ॲफिडेविट किंवा या ठिकाणी तुम्हाला गॅजेट, तर ॲफिडेविट किंवा गॅजेट हे महिलेच्या संबंधित महिलेच्या नावाने तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर पुढचं आहे तुम्हाला वंशावळ सांगितलं फॅमिली ट्री, हे सुद्धा तुम्हाला सांगितलं कशा पद्धतीने अपलोड करायची आणि तुमच्या वडिलाच्या नावाने caste certificate काढलं असेल तर ते तुम्ही एक एक्स्ट्रा म्हणून किंवा रेफरन्स म्हणून जोडू शकता, म्हणजे जेणेकरून तुमचं caste certificate लवकर लवकर अप्रूव्ह होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो सहा ते सात प्रकारचे जवळपास जे काही डॉक्युमेंट्स होते, एवढे डॉक्युमेंट जरी तुम्ही अपलोड केले, कोतवाल बुकाची नक्कलसुद्धा आहे त्याच्यामध्ये, तरी तुमचं जे काही caste certificate आहे लवकर अप्रूव्ह होऊन जाईल. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तिसऱ्या स्टेपमध्ये आल्याच्यानंतर पेमेंट करावं लागते, जे काही तेहतीस रुपयाचं पेमेंट आहे. पेमेंट सक्सेसफुल केल्याच्यानंतर तुमचं जे काही फॉर्म आहे ते सक्सेसफुल सबमिट होतो. फॉर्म सक्सेसफुल सबमिट झाल्यानंतर या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी आली तर त्या ठिकाणी तिकडून तुम्हाला रिजेक्शनचा रिझन येते, तुमच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेजसुद्धा येते की तुमचा फॉर्म काही कारणास्तव परत पाठवण्यात आलेला आहे, त्रुटीमध्ये आलेला आहे. मग ते त्रुटी बघून कशा पद्धतीने त्याची पूर्तता करावी लागते याच्यासुद्धा संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर ते त्रुटीची पूर्तता कशा पद्धतीने करायची, कशा पद्धतीने ते रिमार्क पाहायचा आहे याचीसुद्धा माहिती मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि मग त्याच्यामध्ये काही त्रुटी आली, एखादा कागद कमी जास्त झाला, आणखीन जोडायला लावला काही, तर मग तिथे तुम्हाला कशा पद्धतीने डॉक्युमेंट चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करावा लागतो याबद्दलची सुद्धा डिटेल माहिती मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सबमिट केल्याच्यानंतर मग तुमचा जी काही त्रुटी जर तुम्ही पूर्तता केली, तसं तर त्रुटीमध्ये येत नाही, परंतु एखाद्या वेळेस आला तर तुम्हाला ते अशा पद्धतीने करावं लागते. आणि जर तुम्हाला अर्जंटच असेल तर त्याची पावती जर तुमची जे ॲप्लिकेशन करणार आहात त्याची पावती घेऊन तुम्ही तुमच्या जवळच्या एस डी ओ ऑफिसला सुद्धा जाऊ शकता. त्यांना सांगू शकता आम्हाला या ठिकाणी लवकर काम आहे, लवकर सर्टिफिकेट पाहिजे. ते पावती जर तुम्ही घेऊन गेले तरी सुद्धा तुम्हाला तिथून ते लवकर पास करून देतात काही केसमध्ये, आणि जर नाही गेले तरी सुद्धा ते तुम्हाला पास करून देतात, काही अडचण नाही, डॉक्युमेंट व्यवस्थित. परंतु डॉक्युमेंट अपलोड करताना मित्रांनो ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट कधीच होणार नाही. अशा पद्धतीची मित्रांनो माहिती होती. आता पेमेंट सक्सेसफुल झाला आपलं आणि जे काही त्रुटीमध्ये एखाद्या वेळेस आलं तर त्रुटीची पूर्तता सुद्धा केली. मग काही दिवसांनी जे काही फॉर्म आहे तर पाच ते साधारणतः सात दिवसामध्ये सर्टिफिकेट यायला पाहिजे. त्याचा जे काही मॅक्झिमम कालावधी भरपूर आहे, परंतु सात दिवसातच येते. तर ते सर्व बरोबर असेल तर मग तिकडून जे काही एस डी ओच्या डेस्कवरून जे आहे ते इथे अप्रुव्हल तुम्हाला दिलं जाते. अप्रूव्ह केल्याच्यानंतर लगेच तुम्ही जे दोन तीन दिवसानंतर लगेच त्याचा स्टेटस चेक केलं लॉग इन करून, तर तिथे जे काही तुम्हाला अप्रूव्ह दाखवते आणि स्टेटस जे आहे ते अप्रूव्ह दाखवल्यानंतर डाउनलोडचं ऑप्शन इनेबल होते. तिथून तुम्हाला डाउनलोडवरती क्लिक केल्याच्यानंतर जे काही सर्टिफिकेट आहे ते caste certificate डाउनलोड होऊन जाते. आणि आता तर याच्यामध्ये जे आहे ते तिकडूनच जी काही स्टॅम्प आहे ती येत आहे, म्हणजे जे काही एस डी ओ ऑफिसचा स्टॅम्प आहे ते तिकडूनच येत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता स्टॅम्प घ्यायला सुद्धा जाण्याची गरज नाही. आणि त्याची जी काही कलर प्रिंट काढून तुम्ही जे आहे ते कुठेही ते यूज करू शकता. I T act दोन हजारनुसार ते लिहिलेलं आहे. डिजिटल सिग्नेचर असणारा जे काही डॉक्युमेंट आहे ते व्हॅलिड आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो बरेच जण विचारत होते की विवाहित महिलेच्या केसमध्ये कशा पद्धतीने caste certificate काढायचं. तर caste certificate महत्त्वाच्या कोणकोणत्या गोष्टी होत्या ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे. आणि अप्लाय करण्याची प्रोसेस पुन्हा सांगतो, सेम आहे प्रोसेस. आधीच्या आपण या संदर्भातले दोन ते तीन व्हिडिओ पाहिलेले आहे, सेम प्रोसेस आहे, फक्त या व्हिडिओमध्ये याच्यामध्ये कोणकोणते चेंजेस होणार आहे त्याबद्दलची माहिती मी डिस्कस केलेली आहे. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटत आपल्या इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय maharashtra. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.